नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खरं तर कोणत्याही व्यवसायासाठी आता पर्याय राहिलेला नाही, तर एक गरज बनला आहे. हो, आपण बोलतोय मीडिया व्हिजिबिलिटीच्या ताकदीबद्दल आणि ती आजच्या काळात इतकी महत्त्वाची का आहे हेच आपण आता सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. चला थेट मुद्द्यालाच हात घालूया या एका वाक्यानं. जर तुम्हाला मीडिया कव्हरेज मिळालं नाही तर तुमची नोंद इतिहासात होणार नाही. तुम्ही फक्त गर्दीचा एक भाग बनून राहाल. हे एकच वाक्य आजच्या आपल्या संपूर्ण चर्चेचा पाया आहे. आणि हेच वाक्य आपल्याला एका कठोर वास्तवाची जाणीव करून देतं. जो व्यवसाय आज लोकांच्या नजरेत येत नाही तो उद्या बाजारातून अक्षरशः नाहीसा होऊ शकतो. ही एक प्रकारची चेतावणीच आहे जी गांभीर्याने घ्यायलाच हवी. तर आपला पहिला मुद्दा आहे आजचं कठोर सत्य. बघा, बाजार पूर्णपणे बदलला आहे. ते जुने दिवस गेले जेव्हा फक्त तुमच्या कामाची गुणवत्ता किंवा क्वालिटी तुम्हाला यशस्वी करण्यासाठी पुरेशी होती. आता खेळाचे नियमच बदलले आहेत. फरक अगदी डोळ्यांसमोर आहे. पूर्वी कसं होतं, काम चांगलं करा, ग्राहक आपोआप चालत यायचे. पण आज तसं नाहीये. आज आधी तुमची व्हिजिबिलिटी म्हणजे तुमचं दिसणं महत्वाचं आहे. ग्राहक आधी तुमच्याबद्दल पूर्णपणे चौकशी करतो, सगळं ऑनलाईन तपासतो आणि मगच तुमच्यापर्यंत येतो. मग आजचा ग्राहक विचार कसा करतो, त्याचा प्रवास कसा असतो, तर तो सर्वात आधी तुमच्या व्यवसायाला Google करतो, त्यानंतर तुमचं सोशल मीडिया अकाउंट तपासतो आणि या सगळ्यातून तो एकच गोष्ट शोधत असतो आणि ती म्हणजे विश्वास. आणि हाच विश्वास तयार करण्याचं काम मीडिया कव्हरेज करतं. बरं, मग आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे जाहिरात आणि मीडिया यांच्यातला फरक. कारण अनेकदा लोकांचा इथेच गोंधळ उडतो, पण या दोन्हींमध्ये विश्वासाची एक खूप मोठी दरी आहे. अनेकांना वाटतं, अरे मी जाहिरात तर करतोच आहे. पण खरा प्रश्न हा आहे की लोक खरंच त्यावर विश्वास ठेवतात का? कारण जाहिरात म्हणजे तुम्ही स्वतःच केलेला एक दावा असतो. यातला फरक अगदी सोपा आहे. जाहिरात म्हणजे आपण स्वतःच स्वतःची स्तुती करतो. पण जेव्हा मीडिया कव्हरेज मिळतं तेव्हा समाज तुम्हाला एक प्रकारची मान्यता देतो. जाहिरातीत व्यवसाय बोलतो तर मीडिया कव्हरेजमध्ये मीडिया त्या व्यवसायाबद्दल बोलतो. एक निव्वळ दावा असतो तर दुसरं एक सामाजिक पुरावा म्हणजेच सोशल प्रूफ असतं आणि ते खूप जास्त प्रभावी ठरतं. आणि विचार करा, जर कोणी ऑनलाईन दिसलंच नाही तर काय होतं? त्याची किंमत कशी चुकवावी लागते? जेव्हा मीडिया कव्हरेज नसतं तेव्हा लोक विचार करतात, हा व्यवसाय काही फार मोठा नसावा किंवा अरे हे जास्त काळ टिकतील की नाही कोण जाणे. पण जेव्हा तुमची बातमी एखाद्या न्यूज वेबसाईटवर दिसते तेव्हा लोकांचा दृष्टिकोन बदलतो. ते म्हणतात, ही व्यक्ती आपल्या कामाबद्दल गंभीर दिसतीये, यांच्यासोबत काम करायला हवं. मग यावर उपाय काय? तर उपाय आहे तुमच्या कथेत, तुमच्या स्टोरीमध्ये. मीडियाच्या माध्यमातून आपल्या व्यवसायाची कथा लोकांपर्यंत पोहोचवणं आणि लोकांच्या मनात आपली ओळख काय असावी हे स्वतःच्या हातात घेणं.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी, इतिहास मोठ्या व्यवसायांनी नाही तर मोठ्या कथा सांगणाऱ्यांनी घडवला आहे. तुमचा व्यवसाय आज लहान आहे की मोठा याने खरंच फरक पडत नाही. तुमच्या कथेत, तुमच्या स्टोरीत किती दम आहे हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. खरं तर लोकांना तुमच्या जाहिरातींमध्ये रस नसतो, त्यांना कथेत रस असतो, तुमच्या प्रवासात रस असतो. त्यांना हे जाणून घ्यायचं असतं की शून्यातून सुरुवात कशी झाली, वाटेत कोणत्या अडचणी आल्या, संस्थापक हार न मानता कसा टिकून राहिला आणि या व्यवसायामागे नक्की ध्येय काय आहे. आणि या सगळ्या गोष्टी एका जाहिरातीत नाही तर एका चांगल्या मीडिया स्टोरीमध्येच मांडता येतात. आता एक खूप मोठा गैरसमज दूर करूया. अनेक जण मीडिया कव्हरेजला एक खर्च समजतात, पण ती एक मोठी चूक आहे. खरं तर ही एक दीर्घकालीन गुंतवणूक आहे. तुमच्या व्यवसायासाठी एक मोठी मालमत्ता, एक ॲसेट आहे. विचार करा, जाहिरात आज दिसेल, उद्या गायब, लोक विसरून जातील. पण एक चांगली मीडिया स्टोरी ती महिनोन महिने गुगलवर दिसत राहते आणि वर्षानुवर्षे तुमच्या ब्रँडची एक ओळख बनून जाते. म्हणूनच तो एक तात्पुरता खर्च नाही, तर एक कायमस्वरूपी तयार होणारी मालमत्ता आहे. आणि हे सगळं काही हवेत बोलण्यासारखं नाहीये, याचे ठोस परिणाम दिसतात. मीडिया कव्हरेजमुळे येणारे फोन कॉल्स वाढतात, नवीन पार्टनरशिपच्या ऑफर्स येतात, मोठ्या ऑर्डर्स मिळायला लागतात. इतकंच नाही तर वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये बोलण्यासाठी आमंत्रणही येतात. पण या सगळ्याचा सगळ्यात मोठा फायदा कोणता माहितीये? तो म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळी स्वतःला सिद्ध करत बसावं लागत नाही. लोक तुमच्याशी बोलायला येण्याआधीच तुमच्यावर विश्वास ठेवून आलेले असतात. त्यांचं मन आधीच तयार झालेलं असतं. ठीक आहे, तर आता आपण आलो आहोत त्या टप्प्यावर जिथे निर्णय घ्यावा लागतो. ही संधीची एक अशी खिडकी आहे जी कदाचित नेहमीसाठी उघडी राहणार नाही. कारण वेळ थांबत नाही आणि वाट पाहण्यात खूप मोठा धोका आहे. बघा, आज आपण फक्त विचार करतोय, उद्या कदाचित आपलाच एखादा स्पर्धक मीडिया कव्हरेज घेऊन जाईल आणि परवा परवा बाजार त्यालाच ब्रँड म्हणून ओळखायला लागेल. तेव्हा आपल्या हातात पश्चातापाशिवाय काहीच उरणार नाही. तर एक गोष्ट इथे स्पष्ट करायची आहे. ही माहिती फक्त ऐकून प्रेरणा घेण्यासाठी नाहीये. हा निर्णयाचा क्षण आहे, कृती करण्याचा क्षण आहे. तर मग मीडियाचा मार्ग कधी निवडायचा? जर आपलं ध्येय असेल की गर्दीतून उठून दिसायचं आहे, जर आपल्याला किमतीसाठी नाही तर आपल्या मूल्यासाठी ओळख निर्माण करायची आहे आणि जर आपल्याला व्यवसायाच्याही पलीकडे जाऊन एक वारसा, एक लेगेसी तयार करायची असेल, तर मीडिया हाच योग्य मार्ग आहे. आणि जाता जाता हा एक विचार, आज दिसण्याचा निर्णय घ्या, उद्या बाजार तुम्हाला दुर्लक्षित करूच शकणार नाही. आणि हाच निर्णय तुमच्या व्यवसायाला इतिहासात नोंदवेल, गर्दीत नाही.